आमची त्या बहिरी जवळची पालखी तर तुम्हाला दाखवतो तुम्ही शेवटपर्यंत टिकून राहा आता पालखी आमच्या इथे येत आहे मम्मी पालखीचे पाय धुवत आहे 오 <laughs> mẹ nó mẹ nó ai đó ở bên cuộc tiếp xúc này à à ai

आवडलं असेल तर लाईक करा चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा मिळा लवकर नवीन ब्लॉग मध्ये बाय